अजित पवारांच्या निधनादिवशी अल्पसंख्याक विभागाने प्रमाणपत्रांचं वाटप केलेलं आहे. शाळांना अल्पसंख्याक दर्जाची खिरापत वाटली. राज्यात दुखवटा असताना शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आले. या दुखवटा काळातही अनधिकृतपणे शिक्षण संस्थांना प्रमाणपत्रांचं वाटप झालंय. 28 ते 30 जानेवारी दरम्यान 75 शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्याचं प्रमाणपत्र देण्यात आलंय. ऑगस्टपासून या प्रक्रियेवर स्थगिती होती. अजित पवारांच्या निधनानंतर तातडीने प्रमाणपत्र का वाटप झालं, हा निर्णय कुणाचा होता? मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांचा हा संतापजनक गुपचूप कारभार समोर आला. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होते. पुणे प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस अक्षय जैन यांनी ही मागणी केली आहे. मंत्रालयातील अधिकारी असंवेदनशील असल्याचं म्हणत ही टीका झाली आहे. अजित पवारांच्या निधनानंतर सरकारकडून 3 दिवसांचा शासकीय दुखवटा होता. या काळामध्ये कोणतेही शासकीय मोठे निर्णय होत नाहीत. त्या काळात हे प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं आहे. बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी पुण्याहून आपल्यासोबत आहेत. बालाजी,
प्रसन्न, ज्या प्रकारे सरकारी अधिकाऱ्यांची गेंड्याची कातडी असते तसंच प्रकार हा सगळा पाहायला मिळतोय. अजित पवार यांच्याकडेच हे अल्पसंख्याक खातं होतं आणि त्याने या सगळ्या निर्णयाला जी आहे ती स्थगिती दिलेली होती. मात्र मंत्रालयातील काही अधिकारी, शाळेचे संस्थाचालक यांनी ही सगळे प्रमाणपत्र वाटप केले, ज्यामध्ये 25 प्रमाणपत्र हे पोद्दार इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलचे आहेत आणि सेंट झेवियर्स नावाच्या शाळेचे 5 आहेत. म्हणजे जवळपास 28, 29 आणि 30 तारखेला हे सगळे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ज्यावेळी राज्यभरामध्ये अजित पवार यांच्या अपघाती निधनानं दुःख व्यक्त केलं जात होतं, राज्य सरकार दुःखामध्ये सहभागी होऊन दुखवटा जाहीर केलेला होता, त्यानंतर सुद्धा अनधिकृतपणे परस्पर हे संस्थाचालक आणि अधिकाऱ्याच्या समन्वयाने हे सगळे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. मात्र हे वाटप करण्याचा नेमका दबाव कुणाचा होता हा खरा प्रश्न आहे, कारण हे प्रमाणपत्र नंतरही वाटप करण्यात आले असते. मात्र हे खातं जे आहे ते माणिकराव कोकाटे यांच्याकडून अजितदादांकडे आलेलं होतं आणि त्यांनी या सगळ्या निर्णयांना स्थगिती दिली होती. मात्र या 3 दिवसामध्ये दुसरा मंत्री येईल आणि हा निर्णय होईल का नाही या सगळ्या भीतीपोटी जे आहे ते हे सगळ्या अधिकाऱ्यांचं जे रॅकेट आहे त्या रॅकेटकडून हे प्रमाणपत्र वाटप केल्याचा आरोप काँग्रेसने केलेला आहे आणि तसे कागदपत्र जे आहेत ते समोर आणलेले आहेत.
बरं बालाजी, अतिशय गंभीर बाब आहे, याची दखल घेतली गेली पाहिजे.
यावर मिलिंद.
हे काय विषय झालेला आहे? अशा सयात ती व्यक्ती हयात नसताना हे निर्णय वेगानं का झाले? अपेक्षा आहे ह्या शाळा कोणत्या होत्या त्याची माहिती आपल्याकडे थोड्या वेळात येईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.